श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर औक्षण म्हणजे काय, तर सगळ्यांनाच माहीत आहे. औक्षण म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या कल्याणासाठी, रक्षणासाठी आणि तिच्यावरच्या संरक्षणासाठी दिवा ओवाळून तिचं पूजन करणं हे आपलं धार्मिक असा विधी आहे, ज्यात प्रेम, आदर आणि शुभेच्छा आपण व्यक्त करत असतो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाचा औक्षण करते. हे औक्षण एक प्रेमभावनेचं आणि रक्षणाचं शुभेच्छांचं प्रतीक असतं. औक्षणासाठी आपल्याला कुठल्या वस्तू लागतात हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि त्याचं महत्त्व देखील त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर औक्षण करण्यासाठी तांब्याचं पितळी ताट, औक्षणासाठी तूप किंवा तेलाचा दिवा. तर तेलाचा दिवा हा ओवाळण्यासाठी हळद कुंकू, हे कुंकू मार्चन केलेल्या कुंकवाचंच आपल्याला करायचं आहे. अक्षदा ह्या हळद कुंकू मिश्रित अक्षदा असाव्यात. त्यानंतर फुलं, राखी घ्यायची भावाला बांधण्यासाठी, गोड पदार्थ, लाडू असेल, बर्फी असेल, पेढा असेल, खडी साखर देखील चालते, काहीच अडचण नाही. आणि रक्षाबंधन करण्याची पद्धत कुठली असावी त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. आणि रक्षाबंधन करत असताना रक्षासूत्र भावाच्या हातावर आपण ज्या वेळेला बांधतो त्यावेळेला किती गाठी बांधायच्या आहेत व कोणता मंत्र म्हणायचा आहे. तर रक्षाबंधन किंवा रक्षासूत्र बांधत असताना कुठला मंत्र, किती गाठी आणि औक्षण कसं करावं याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं किंवा तुम्हाला अधिक माहिती नक्की मिळणार आहे. तर औक्षणाच्या ताटामध्ये स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यामध्ये हळद कुंकू असेल, पूर्ण साहित्य आपल्याला मागच्या व्हिडिओत सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्ही बहिणीला ओवाळणार असाल तर हळद कुंकू ठेवायचं आणि फक्त भावाला ओवाळणार असाल तर हळद कुंकू ठेवायचं. फक्त कुंकू हे तुम्ही कशासाठी वापरायचं, सर्वप्रथम सांगते की आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसनाभोवती आपल्याला किंवा पाट घ्यायचा आहे, त्या पाटाभोवती आपल्याला एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीवर आपल्याला हळद कुंकू टाकायचं आहे. त्यावर आपल्याला भावाला आपल्या त्या भावाला बसवायचं आहे असं. आणि भावाला आपण बसवत असताना पूर्व पश्चिम असं त्याचं मुख असेल अशा स्वरूपातच त्याला आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर भावाच्या कपाळावर दोन्ही भुवयांच्या मध्यभागी आपल्याला खालून वर जाईल असा टिळा किंवा तिलक लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा त्याच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. सुपारी ही नवीन आणायची आहे. सुपारी नवीन आणल्यानंतर आपल्याला त्या सुपारीला उजव्या हातात धरायचं आहे आणि भावाच्या चेहऱ्यावरून गोल, म्हणजे जसं घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला ती सुपारी भावाच्या चेहऱ्यावरून गोल फिरवायची आहे. त्याच्या डाव्या खांद्यापासून तर उजव्या खांद्यापर्यंत डोक्यावरून पूर्ण, आणि नंतर परत उजव्या खांद्यापासून डाव्या खांद्यापर्यंत असं या स्वरूपात ते आपल्याला फिरवायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण पहिली कृती करतो की पहिल्या वेळेस आपण जसा घड्याळीचा काटा फिरतो सरळ पद्धतीने तसं आपल्याला ओवाळायचं आहे, तसं आपल्याला सुपारी हातात घेऊन ती हे करायची आहे, स्पर्श करायचा आहे. आपल्याला सुपारी घ्यायची, त्या चेहऱ्यावरून फिरवायची, तामणाला स्पर्श करायचा, परत उलट उलट ओवाळायचं त्या सुपारीने आणि परत तामणाला स्पर्श करायचा आणि परत सुलट असं ओवाळून उलट म्हणजे सुलट उलट सुलट असा 3 वेळेस आपल्याला करायचा आहे. आणि हेच आपल्याला सोन्याच्या वस्तूच्या बाबतीत देखील आपल्याला हे करायचं आहे. एकदा ओवाळायचं, तामणाला परत स्पर्श करायचा, उलट्या दिशेने ओवाळायचं, परत तामणाला स्पर्श करायचा आणि परत क्लॉकवाईज म्हणजे सरळ रेषेत घड्याळात जसं फिरतं तसं ओवाळायचं आणि त्यानंतर तुम्ही ही ती वस्तू तामणात ठेवायची आहे. आणि सोन्याची ही पद्धत अशाच प्रकारे करायची आणि सोन्याचा दागिना घ्यायचा, तो देखील भावाच्या चेहऱ्यावरून फिरवायचा आणि आधी सरळ म्हणजे सुलट, नंतर उलट, परत सुलट असं 3 वेळेस करायचं आणि ताम्हणाला त्यात सोन्याच्या वस्तूचा स्पर्श करायचा आणि ते परत आपल्याला आपल्या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर कापूस हा भावाच्या डोक्यावर ठेवायचा. भावाला राखी आपल्याला बांधायची आहे. राखी बांधताना रक्षासूत्र भावाच्या हातावर आपल्याला उजव्या हातावर आपल्याला रक्षासूत्र बांधायचं आहे, राखी बांधायची आहे. तर त्यावेळेला गाठ किती बांधायच्या आहेत, तर 3 गाठी आपल्याला बांधायच्या आहेत. पहिली गाठ ही बहिणीच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी आहे. दुसरी गाठ ही भावाच्या रक्षणासाठी आहे. तिसरी गाठ ही दोघांच्याही संरक्षणासाठी आहे आणि त्यांच्या नात्यामध्ये कुठलाही दुरावा येऊ नये यासाठी तिसरी गाठ बांधतात. ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप या गाठी असतात. यामुळे प्रेमाचा गोडवा वाढतो. आणि त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपण सोबत औक्षण करतो तर सोन्याच्या दागिन्याने करतो. सोन्याच्या दागिन्याने औक्षण करताना त्याला नक्की त्याचं आयुष्य हे चकाकदार चांगल्या गोष्टीने भरलेलं असं असणार आहे. आणि राखी बांधताना आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा ते सांगते. येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबला तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षेमाचल माचल. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि या मंत्राचा अर्थ असा होतो की बलाढ्य असा राक्षस राजा बळीने बांधला होता, त्याच रक्षासूत्रानं त्याच रक्षासूत्राने मी तुला बांधत आहे. ते रक्षासूत्र तुझं संरक्षण करेल आणि तू कधीही विचलित होणार नाहीस असा त्याचा अर्थ आहे. भावाला या मंत्राने दीर्घायुष्यरूपी आशीर्वाद आपल्याला द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कापूस हा भावाच्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि भावाला राखी बांधल्यानंतर 5 वेळेस आपल्याला ओवाळायचा आहे. तर कापूस का ठेवावा याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण मी परत सांगते. कापूस ज्या वेळेला आपण भावाच्या डोक्यावर ठेवतो त्यावेळेला आपल्याला अशी आपली कामना आहे की कापसासारखे पांढरे केस होईपर्यंत तुला उदंड आयुष्य मिळावं, दीर्घायुष्य लाभावं असं आपण तो कापूस ठेवताना मनोकामना करायची आणि भावाला 5 वेळेस आपल्याला ओवाळायचं आहे. आणि 5 वेळेस ओवाळल्यानंतर, राखी बांधल्यानंतर दिव्याचा प्रकाश हा त्याच्या चेहऱ्यावर पडेल अशा स्वरूपातच आपल्याला 5 वेळेस ओवाळायचा आहे. आणि एखादी गोड वस्तू, पेढा असेल, बर्फी असेल, लाडू असेल, असं गोड खाऊ घालून त्याचं तोंड आपल्याला गोड करायचं आहे. त्यामुळे बहीण भावाच्या आयुष्यामध्ये नक्की गोडवा निर्माण होईल. जर कोणाच्या नात्यामध्ये दुरावा आलेला असेल तर तो दुरावा देखील या रक्षाबंधनाच्या निमित्ताने कमी होणार आहे, दूर होणार आहे. त्याचप्रमाणे या औक्षणाचा जर संकल्प जर म्हटलं किंवा रक्षाबंधनाचा संकल्प जर म्हटलं तर रक्षा करण्याचा संकल्प भाऊ बहीण घेत असतात एकमेकाचं. बहिणीचं प्रेम, आशीर्वाद, भावाने देखील बहिणीचं रक्षण व मान राखणं याचं हे वचन आहे. त्यामुळे अशा गोड आणि खूप सुंदर अशा नात्याची ही बांधणी या रक्षाबंधनाला होणार असते. तर त्यामुळे सर्वांनी 9 ऑगस्ट रोजी नक्की सर्वांनी आनंदाने आपलं रक्षाबंधन साजरं करावं ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. प्रत्येक बहीण भावाला आपल्या बहीण भावाचं नातं हे घट्ट कसं करता येईल याबाबत नक्कीच दिशा मिळणार आहे. तर झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.